नमस्कार मंडळी, मी आहे वैष्णवी आणि हा आहे आमच्या बाप्पाचा चौथा दिवस. तर मी सकाळी लवकर उठून रांगोळ्या वगैरे काढल्या आणि थोड्याच वेळाने माझ्या मैत्रिणी घरी आल्या. मग त्यांच्याच हाताने आरती पार पडली. आणि मग आमच्या घरी आलेल्या छोट्या पाहुणीने मस्त असा डान्स केला. तिला पाहून मला माझं बालपण आठवलं, कारण की मीही लहानपणी अशीच कोणी पाहुणे आल्यावर त्यांना नाचून दाखवायची. आणि मंडळी, आज आहे दिवस चौथा, अर्थातच गौराईचं आगमन. तर त्यासाठी मी आले आमच्या त्या जुन्या चाळीत, जिथे माझं अख्खं बालपण गेलंय. आणि आमच्या त्या चाळीतील शिंदे काका काकूंनी मला गवर घरी आणण्याचा मान दिलेला.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली.
आणि मग गौराईची स्थापना वगैरे झाल्यानंतर मम्मीच्या मैत्रिणींनी मंगळागौरीच्या गाण्यांवर फेर धरला आणि त्यानंतर मीही त्यांना माझं मंगळागौरीचं टॅलेंट दाखवलं. सर्वात आधी मी काटवटखाना फुगडी घातली, ज्यालाच भोवरा असंही म्हणतात.
उंबरठ्यावर पाऊल दिसते.
हे खेळ म्हटलं की आजकालच्या पिढीला जरा लाज वाटते, पण ह्यातच खरा आनंद आहे आणि हीच आपली खरी महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी हळूहळू पुसट होत चालली आहे. त्यानंतर मी परब काकूंसोबत बस फुगडी घातली आणि त्यानंतर मी आणि चौधरी काकूंनी खानदेशी गाण्यांवर आमच्या खानदेशी स्टाईलमध्ये ठेका धरला. आणि मग मी गौराई घरी आणल्याचा मानपान म्हणून मला शिंदे काकूंनी मस्त ड्रेस आणि झुमके गिफ्ट केले. आणि संध्याकाळच्या आमच्या बाप्पाची आरती पार पडली माझ्या हाताने. तर मंडळी, असा होता आमच्या बाप्पाचा चौथा दिवस. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you guys.